श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी पालखी वारकऱ्यांच्या सातपूर मुक्कामी स्वागत सोहळ्याचं सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्त्या मायाताई निवृत्ती शेठ काळे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, नाशिक जिल्हा नाभिक समाज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे शहराध्यक्ष हरिभक्त पारायण धनंजय रहाणे यांनी कौतुक व्यक्त केले.
संपूर्ण भारतातील श्री त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगामधले एक ज्योतिर्लिंग आहे आणि महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आणि त्यामध्ये ही महाराष्ट्र ही साधू संतांची महंतांची भूमी आहे आणि यामध्ये श्री संत निवृत्ती निवृत्तीनाथ महाराज यांची ही पालखी सोहळा म्हणजे पादुका ज्या त्र्यंबकेश्वर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला आहे आणि ती आषाढी एकादशीला पंढरपूरला भेटीसाठी जात असतात पादुका. त्या अनुषंगाने एकशे पंच्याऐंशी वर्षाचा जो हा कार्यकाळ आहे, परंपरा चालू आहे. सातपूर ग्रामस्थ या पालखी सोहळ्याचं दरवर्षीप्रमाणे नेहमी स्वागत करत असतात. जे वारकरी आहे त्यांना जेवणाची वगैरे व्यवस्था करत असतात आणि खूप सर्व जाती धर्मातील सर्व लोक, सर्व ग्राम सातपूर ग्रामस्थ हे मोठ्या उत्साहाने त्या पालखीचं स्वागत करत असतात. आणि स्वागत इतकंच नाही की त्यांना सुख सुविधा काय असतील त्या रस्त्यामध्ये लागणाऱ्या वस्तू वगैरे पण भेटवस्तू दिल्या जातात आणि औषध, आरोग्य आरोग्याच्या समस्या असतील किंवा आणखी काही स्वतःला प्राथमिक गरजांच्या ज्या वस्तू असतील त्या दिल्या जातात. आणि हा जो सोहळा आहे असाच हा दरवर्षीप्रमाणे अगदी सातपूर गावामध्ये दिमाखात साजरी व्हावं सर्व गा याबद्दल मी ग्रामस्थांचा अगदी मनापासून धन्यवाद करेन. आणि नवीन पिढीसाठी हा खूप मोठा एक आदर्श आहे आणि त्या अनुषंगाने आपण उत्साह केला पाहिजे आणि हा उत्साह नेहमी असाच राहील.
संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी सोहळा सातपूरमध्ये अतिशय उत्साहाने जोमाने होत आहे. तरी सर्व सातपूरकरांनी याचा लाभ घ्यावा. सर्व यांनी हा सोहळा पाहण्यास सर्वांनी सर्वस्वी हजर अशी मनस्थिती विनंती करतो. नाशिक महानगरपालिका असेल, पोलीस यंत्रणा असेल, यांनी खूप प्रकारच्या बंदोबस्त नियोजन सातपूर वारकऱ्यांसाठी केलेलं आहे. आणि वारकरी सात ते आठ हजार लोकसंख्येने सालाबाद यावर्षी पण हजर आहे. पंढरपूरला जाण्यासाठी सातपूरकर असेल, वारकरी संप्रदाय असेल, यांचं फार मस्त नियोजन या या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. मी पोलीस यंत्रणा आणि महानगरपालिकेचे आभार मानतो आणि शेळके परिवारातर्फे येणाऱ्या सर्व वारकऱ्यांचे सातपूरकरांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो.
संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त सातपूर ग्रामस्थांनी जो अतिशय उत्साहात वाजत गाजत टाळ मृदुंगाच्या नादात या ठिकाणी सातपूर गावात त्यांची अतिशय भोजनाची व्यवस्था, त्याचप्रमाणे आता थोड्याच वेळात कीर्तनाचा कार्यक्रम आमच्या सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या वतीने मी नाना वाघ हे आमच्या सर्व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ शहराध्यक्ष या नात्याने मी सर्व भाविकांना त्यांना पंढरपूर पर्यंत जाईपर्यंत त्यांचं आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, त्यांना कुठलाही दुःखाचा त्रास होऊ नये आणि पांडुरंगाचं दर्शन व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. संत श्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी एकादशीच्या निमित्तानं पायी दिंडी सोहळा याचं आगमन आज पालखी सोहळ्याचा दुसरा दिवस आणि याचं आगमन आपल्या सातपूर गावामध्ये झालेलं आहे. यंदाचं हे एकशे पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होऊन एकशे शहाऐंशीव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करीत आहोत आणि त्या निमित्तानं आज जवळजवळ काल प्रस्थान सोहळा झाला आणि आज आपल्या या गावामध्ये दिंडीचं आगमन झालेलं आहे. जवळजवळ सात ते आठ हजार एवढी वारकऱ्यांची संख्या आज सातपूर गावामध्ये आहे आणि सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं देखील अतिशय नयनरम्य आणि उत्साहपूर्ण स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था व त्याचबरोबर उद्या जी शौचालय असतात किंवा जी काही सुलभ जी व्यवस्था आहे ती संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं साल सालाबाद प्रमाणे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आलेलं आहे.